मलिकवाड येथील विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर सर्कल येथे भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त दलित बांधव व ग्रामस्थांच्या वतीने मानवंदना. मलिकवाड येथील विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर सर्कल येथे भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त दलित बांधव व ग्रामस्थांच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. सुरुवातीला विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस व विजयस्तंभास सुभाष कोटे व अनिल गुडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर उपस्थित सर्वांच्याकडून पुष्पार्पण करण्यात आलं. दिलीप कांबळे सरांनी शौर्य दिनाबद्दल विचार व्यक्त केले. यावेळी संजय शिंदे, सुजित नडविनमणी, आप्पासो गुडे, शिवपुत्र शिंदे, दादासो आयवाळे, रजनीकांत शिंदे, बाळासो माने, जीवन कांबळे, शुभम माने, लिंगराज माने, पंकज माने, सूरज माने, अजय गुडे, धीरज माने, गणेश शिंदे, महांतेश शिंदे, लोबाना शिंदे, आदर्श गुडे, अजय भोसले व ग्रामस्थ उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिक.